ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, सर्व महिला भगिनी, सगळे तरुण मित्र त्यांच्या मदतीमुळं हे प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर झालेले आहे. ते आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय जितेंद्रजी पापळकर साहेब, सचिन खल्लाळजी, शारदा दळवी मॅडम तहसीलदार, DHO आपल्या जिल्ह्याचे कैलासजी शेळके साहेब, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले ज्यांच्या मदतीमुळं ही जागा आपल्याला मिळाली ते पूर्णा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष तसेच राष्ट्रीय साखर संघाचे अध्यक्ष आदरणीय जयप्रकाशजी दांडेगावकर साहेबांमुळे मिळाली. प्राथमिक आरोग्य केंद्र जे 2 सर्कलसाठी उपयोगी येणार आहे. 2010ला आपण जिल्हा परिषद सदस्य झालो होतो आणि या विभागातील सगळ्याच मंडळींनी आपल्याला त्यावेळेस जिल्हा परिषदेच्या माध्यमातून संधी दिली होती. त्यावेळेसपासून सातत्यानं आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राचा आपण पाठपुरावा करत होतो. पण आता त्यावेळेस त्या गोष्टी शक्य नव्हत्या. आपला ज्या ज्या वेळेस सर्वे झाला त्यावेळेस आपली लोकसंख्या 20,000, 18,000, 25,000 दाखवायचे आणि रिसर्वे न झाल्यामुळं आपलं हे प्राथमिक आरोग्य केंद्र आपल्याला कधी उपयोगात आपल्याला तिथं मंजूर करू शकलो नाही. पण मागच्या 4 वर्षात सातत्यानं आपण पाठपुरावा करून वसमत तालुक्यामध्ये आपलं बाभुळगावचं आणि त्या विभागामध्ये औंढा तालुक्यातलं साळणा नावाचं प्राथमिक आरोग्य केंद्र आपण सातत्यानं पाठपुरावा करून ते मंजूर करून आणण्याचं काम केलंय. थोड्याफार त्रुटी साळण्यामध्ये राहिल्यात, पण त्या सुद्धा लवकर होत आहेत. तुमच्या आपल्यासाठीच आपण सरकारी दवाखाना वसमतला 50 कॉटचं तिथं काम पूर्ण झालेलं आहे. आता साहेब वुमन्स हॉस्पिटलच्या पाठीमागं लागलो आम्ही आणि वुमन्स हॉस्पिटल आमचं जे शहाजीराव देसाई साहेबांचा पूर्णा तालुका, वसमत तालुका आणि औंढा तालुका आपल्या इथं हे वुमन्स हॉस्पिटल जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब, स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब, स्वर्गीय विमलताई मुंदडा यांच्या माध्यमातून उपलब्ध झालं आणि जवळपास या विभागातील रोजच्या प्रत्येक तालुक्यातील महिलेला तिथे डिलिव्हरीसाठी त्याचा उपयोग होत असतो. पण ते आम्हाला कमी पडत होतं, कारण पूर्णा तालुका आम्हाला 4 किलोमीटर साहेब, इथून 4 किलोमीटर पूर्णा तालुका सुरू होत आहे. पूर्णा तालुका या विभागामधून अलीकडला नांदेड तालुका असेल, वसमत तालुका असेल आणि औंढा तालुका, 4 तालुक्याचे सगळे पेशंट्स वुमन्स हॉस्पिटलच्या माध्यमातून वसमतला येत होते. आम्ही मागच्या काही काळामध्ये पाठपुरावा करून तुमचं जे 60 कॉटचं हॉस्पिटल होतं काल त्याला प्रमा मिळाली आणि 100 कॉटचं ते सुद्धा झालेलं आहे. त्यामुळं आपल्या विभागातील जे काही डॉक्टर्स आहेत त्या डॉक्टर्सला मी विनंती करतोय की आपण प्राथमिक आरोग्य केंद्र आपल्या इथं मंजूर करून आणलं, त्यानंतर वुमन्स हॉस्पिटल इथं आहे. फक्त आता डॉक्टर लोकांची जबाबदारी आहे की या पेशंटला खाजगी दवाखान्यात न जाऊ देण्याची, कारण त्यांना त्या तोडीच्या सेवा आपल्या इथं भेटल्या पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही आम्ही सगळेजण मिळून प्रशासनातील लोकांना त्या माध्यमातून आपल्याला हे करायचंय. आरोग्य सेवेच्या संदर्भामध्ये आम्हाला पहिल्यापासून आवड असल्यामुळं आपण आपल्या इथं किमान 2004ला सर आपण ज्यावेळेस आपल्या जिल्ह्यामध्ये कोणाची प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स नव्हती त्यावेळेसपासून आम्ही या सर्कलपासून, कारण मी या गावचा सरपंच असल्यामुळं मी इथं 2005 पासून आम्ही सुरुवात केली आणि 2006ला इथं पहिली ॲम्ब्युलन्स डॉक्टर साहेबांनी आमच्या जिल्ह्यातली घेतली, जेणेकरून आपल्या सर्कलसाठी ही घेतली आणि तालुक्यासाठी त्या माध्यमातून उपयोगी तिथं आलेला आहे. आपण बघत असाल की कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा औषधी पुरवठा तसेच रुग्णांना तिथं मदतीचं काम हे खूप मोठ्या प्रमाणावर पडत होतं. आम्ही आपल्या इथले पेशंट प्राथमिक आरोग्य केंद्र कमी असल्यामुळं आपण सेनगाव तालुक्यामध्ये कौठा असन किंवा आजूबाजूच्या तिथल्या ठिकाणी ॲडमिट करायचं काम त्या माध्यमातून पडत होतं. पण आमच्या आसेगाव, बाभूळगाव आणि हयतनगर सर्कलमधील सगळ्याच लोकांसाठी हा दवाखाना आता खूप मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होऊ शकतो. आपल्या इथं मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून जवळपास किमान 2 कोटी रुपये साहेब आपल्या विभागातील पेशंटसाठी आपण आणण्याचं काम त्या माध्यमातून केलेले आहे. जे पेशंट कुठं त्याला डोक्याला मार लागला असेल, कुठेही त्याचं काही आजारानं हे असेल, त्याला मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून जवळपास तेवढे तिथं हे केले. सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही या मतदारसंघातील 10,000 लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन्स असतील, 1,000 महिलांचे गर्भपिशवीचे ऑपरेशन असतील, त्यानंतर ब्रेन ट्यूमर असेल, कॅन्सर असेल, अशा जवळपास 250 पेशंटचा या वसमत पण दिव्यांगासाठी एडीप योजनेअंतर्गत जवळपास 26 प्रकारचे साधनं आणि त्यामध्ये आमच्या गजानन नवघरे नावाच्या मुलानं खूप मोठ्या प्रमाणावर तिथं काम केलं. कृत्रिम अवयव वाटप क्रमांक 2 2000 लाभार्थ्यांना जे अपंग आहेत त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण एडिपच्या माध्यमातून तिथं दिव्यांगासाठी काम करण्याचं काम केलेलं आहे. बॅट कलेक्टर साहेब, तुम्ही आम्हाला मदत केली आणि हे प्राथमिक आरोग्य केंद्र जे 2-3 वर्षापासून आपण सातत्यानं पाठपुरावा केला आहे हे आज मंजूर झालंय. आज त्याचं भूमिपूजन न ठेवता डायरेक्टली आपण तिथं याचं पायाभरणीचा कार्यक्रम ठेवलाय आणि हे लवकरात लवकर पूर्ण करण्याचं काम आपले कॉन्ट्रॅक्टर तर निश्चित करतील. पण हे जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे हे जिल्ह्यातलं मॉडेल असलं पाहिजे, यासाठी आम्ही काम करणार आहे. इथं आमचा बाभुळगावमधला हा कारखाना एक वार्ड आहे आणि त्या माध्यमातून इथं दरवर्षी 600 बैलगाड्यावाले, ट्रक ट्रॅक्टरवाले असतील किंवा अजून सगळेच लोक इथं सातत्यानं येत असतात आणि त्यांना तिथं आल्यानंतर मेडिकलची सर्व्हिसेसची गरज असते आणि मेडिकल सर्व्हिसेसच्या बाबतीमध्ये कुठेतरी त्यांना रात्री बेरात्री वसमतला जा, नांदेडला जा, याच्यापेक्षा आपल्या इथं आपलं हक्काचं हॉस्पिटल असलं पाहिजे आणि त्या हक्काच्या हॉस्पिटलमध्ये त्याच पद्धतीने सुविधा भेटल्या पाहिजे. एखाद्या प्रायव्हेट डिलिव्हरीच्या बाबतीमध्ये हॉस्पिटलला गेले तर स्वप्न होतं की आपल्या गावामध्ये सुद्धा प्राथमिक आरोग्य केंद्र झालं पाहिजे. मी सरपंच होतो तेव्हापासून प्रयत्न केले, जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर त्याच्यात थोडीफार सुधारणा आणण्याचं काम केलं, पण आमदार झाल्यावर निश्चित कंप्लीट करायचं काम झालं. तालुक्याचा मतदारसंघाचा विचार करत असताना आपल्या गावावर सुद्धा माणूस त्याच पद्धतीने प्रेम करते आणि आपल्या विभागातील ज्या लोकांना आपल्याला सुरुवात करून दिली असती यांच्यासाठी काम करण्याचं आमचं ध्येय असते, आपलं सगळ्यांचं ध्येय असते. त्या बाबतीमध्ये आज या प्राथमिक आरोग्य केंद्राचं तुमच्या सगळ्यांच्या समोर आणि तुमच्या सगळ्यांच्या हस्ते आपलं त्याचं पायाभरणीचं काम झालेलं आहे आणि.